नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा, तो एकवीसशे रुपये हप्ता कधी मिळणार आहे ते आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण मुंबई तक या वृत्तपत्रामध्ये आलेली बातमी तुम्हाला सांगतो आहे मी. तर भारताच्या वेगवेगळ्या राज्यातील सरकारे महिला सशक्तीकरण बळकट करण्यासाठी आता आपण बघतो की आणि महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी अनेक योजना सुरू करतात. यावर्षी आपण पाहतो की महाराष्ट्र सरकारने सुद्धा राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेच्या माध्यमातून महिलांना पंधराशे रुपये आर्थिक सहाय्य दिलं जातं. आता सरकार ही जी रक्कम आहे ही डायरेक्ट आपण बघतो की महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये पाठवते, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट हा मिळत असतो, म्हणजे कोणी मध्यस्थी यामध्ये नसते. सरकारच्या या योजनेचा फायदा जो आहे, आता बघा की सरकारच्या या योजनेचा लाभ जो आहे तो लाखो महिलांना मिळत आहे. या योजनेच्या माध्यमातून आपण आतापर्यंत बघतो की पाच महिन्यांचे पैसेसुद्धा दिले गेलेले आहेत. तर ज्या कोणाला पैसे मिळाले नसतील तर त्यांनी नक्की कमेंट करा. बघा, पाच महिन्यांचे जे पैसे आहेत ते आतापर्यंत मिळालेले सुद्धा आहेत. तर आता महिला म्हणत आहेत की जो पुढचा हप्ता आहे, ज्याला आपण सहावा हप्ता म्हणू शकतो, तो कधी मिळणार आहे? डिसेंबर महिन्यामध्ये मिळणार आहे का जानेवारीमध्ये मिळणार आहे? तर कधी मिळणार आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. महिलांना आता योजनेचा जो पुढचा हप्ता आहे त्याची प्रतीक्षा लागलेली आहे, त्यामुळे लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता कधी मिळणार अशा प्रकारे जे सवाल आहेत, प्रश्न आहेत ते सोशल मीडियावर उपस्थित केले जात आहेत. परंतु आता त्यातच हा जो हप्ता आहे हा कधी मिळणार हे सुद्धा पाहणं खूप आवश्यक आहे, तेही आपण बघणार आहोत. बघा, कधी मिळणार आहे पुढचा हप्ता? तर राज्यातील सरकारच्या माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पाच हप्त्यांचे जे पैसे आहेत ते महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहेत. सरकारकडून चौथा आणि पाचवा हप्ता जो आहे तो दिवाळी आधीच एकत्रितपणे दिला गेला होता. तर तेव्हा महिलांच्या खात्यामध्ये डायरेक्ट दोन हप्त्याचे जे पैसे आहेत तीन हजार रुपये ते सुद्धा डायरेक्ट खात्यामध्ये आले होते. आता महिलांना सहाव्या हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा आहे की सहावा हप्ता हा आम्हाला कधी मिळणार आहे. आपण बघू शकतो की जो सहावा हप्ता आहे, हा सहावा हप्ता म्हणू आपण, की त्याची जी रक्कम आहे ती कधी मिळणार आहे असं प्रत्येक महिलेला आता वाटत आहे. पाच डिसेंबरला मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी सोहळा सुद्धा पार पडलेला आहे की मुख्यमंत्री त्या सोहळ्यामध्ये म्हणजे सांगू शकणार की आता पुढचा हप्ता जो आहे महिलांना माझी लाडकी बहीण योजनेचा तो कधी मिळणार आहे. परंतु शपथविधीच्या दिवशी सुद्धा काही असं सांगण्यात आलेलं नाही मुख्यमंत्र्यांकडून. त्यामुळे डिसेंबर महिन्यातच लाडक्या बहिणी योजनेचा जो हप्ता आहे तो दिला जाईल अशा प्रकारे सोशल मीडियावर चर्चा सुद्धा आहे. आपण बघूया की पुढे आपल्याला जो हप्ता आहे माझी लाडकी बहीण योजनेचा तो कधी मिळणार आहे. परंतु सध्या सरी तरी सरकारने त्याची तारीख जी आहे ती जाहीर केलेली नाही आहे. त्यामुळे महिला ज्या आहेत त्या फार मोठ्या संभ्रमात आहेत. आता आपल्याला हेही बघणं आवश्यक आहे की कोणत्या महिलांना हा जो हप्ता आहे पुढचा हा मिळणार नाही आहे किंवा कोण्या महिलांना हा मिळेल, हे बघणं खूप आवश्यक आहे. तर या महिलांना मिळणार नाहीत पैसे, तर कोणत्या महिलांना मिळणार नाहीत बघा. राज्यामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती सुरूच राहणार अशा प्रकारे विधान केलं होतं. फडणवीस सुद्धा म्हणाले होते की या योजनेमध्ये लाभार्थ्यांच्या अर्जाची जी नोंदणीची तपासणी आहे ती केल्या जाणार आहे. म्हणजे जे कागदपत्र आहेत, अडीच लाखाच्या वर उत्पन्न आहे किंवा नाही आहे, की घरातील नोकरीवर आहे का, इन्कम टॅक्स भरतायत का, चार चाकी आहे का, अशा प्रकारे अर्जाची छाननी केली जाणार आहे आणि त्यानंतर ज्या पात्र महिला असतील त्यांनाच फक्त या लाडक्या बहीण योजनेचा लाभ इथे दिला जाणार आहे. ज्या महिलांनी योजनेचे योजनेचे जे नियम आहेत त्याचं पालन केलं नसेल तर त्या महिलांना या योजनेचा लाभ कदापिही मिळणार नाही. त्या महिलांना या योजनेतून बाहेर केल्या जाणार आहे जर कोणी अशा प्रकारे फॉर्म भरले असतील तर. परंतु ज्या पात्र महिला आहेत त्यांना नक्कीच या योजनेचा लाभ मिळणार आहे असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणालेले आहेत. पुढील व्हिडिओमध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत काही अपडेट असेल किंवा हा जो सहावा हप्ता आहे हा कधी मिळणार आहे याबाबत काही माहिती असेल तर नक्कीच मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु फेक व्हिडिओवर विश्वास ठेवू नका. सध्या तरी माझी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे हप्ते जे आहेत पुढील कधी मिळणार हे सांगता येत नाही. सध्या सरकारकडून तशा प्रकारे कुठलीही बातमी समोर आलेली नाही आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.